नमस्कार, मी स्वप्नाली, तुम्ही बघत आहात आपले बदलापूर. आज पुन्हा एकदा आपल्यासोबत आहे समाजसेवक हर्षद भोपी सर. नमस्कार सर, स्वागत आहे तुमचं आपले बदलापूरमध्ये.
नमस्कार.
गेल्या काही दिवसांपूर्वी देखील आपण एक लाईव्ह आणि बातम्या प्रदर्शित केल्या होत्या, ज्यामध्ये आपण बघितलं समाजसेवक हर्षद भोपी सर यांच्यासोबत आपण चर्चा केली बदलापूरमधील विविध विषयांवर, जसे की बदलापूरमध्ये 20 वर्षांपासून एकच पूर्व आणि पश्चिमला जोडणारा स्वातंत्र्यवीर सावरकर उड्डाण पूल आहे. त्यानंतर वाहतुकीची समस्या असू द्या, नाहीतर बदलापूर शहरामध्ये वाढत असलेल्या अवजड वाहनांची संख्या, आणि या संदर्भात आपल्याला अतिशय व्यवस्थित जे मार्गदर्शन सरांनी केलेलं होतं आणि त्यावरती उपाय देखील सांगितले की याच्यावरती काय उपाय केले जाऊ शकतात. आज देखील आम्ही असाच एक विषय घेऊन तुम्हा सर्वांसमोर आलेलो आहोत. विषय असा आहे पाणी टंचाई. आपण बघत आहात बदलापूर शहरामध्ये उल्हास नदी आहे, ज्या उल्हास नदीमध्ये सर्वात जास्त पाण्याची नोंद देखील होते. आज सुद्धा 15 मीटर एवढ्या पाण्याची नोंद उल्हास नदीमध्ये सकाळी 9 ते 10च्या सुमारास झाली. मात्र तरी सुद्धा बदलापूर शहरातील विविध परिसरांमध्ये, विविध भागांमध्ये अजूनही पाणी टंचाईची समस्या निर्माण होते आणि ही समस्या दिवसांदिवस वाढत चाललेली आहे. तर आज आपण याच विषयावरती चर्चा करणार आहोत. पाणी टंचाई नेमकी का होते आहे, याला काही उपाययोजना होऊ शकतात का, याआधी काही उपाययोजना केले गेलेले आहेत का आणि या समस्येला आपण मात करू शकतो का? अभ्यासू व्यक्तिमत्व समाजसेवक हर्षद भोपी सर आपल्यासोबत असणार आहेत. पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे सर.
नमस्कार.
विषय तर आपल्याला माहितीच आहे की पाणी टंचाईचा विषय.
बरोबर.
सर काय बोलाल, हा विषय जो आहे अत्यंत गांभीर्याने घेण्यासारखा विषय. सध्या बदलापूरमध्ये खूप पाणी टंचाई वाढत चाललेली आहे.
बरोबर. आता आपण जो विषय चर्चेत आणलाय, मूलभूत गरज म्हणजे आज अन्न, वस्त्र, निवारा त्याबरोबर आपल्या पाणी मूलभूत गरज जी आहे आणि त्याचं मूलभूत गरजेची आज समस्या ही निर्माण झाली. तर याला आपण मी पहिले पाण्याचा विषय जी लोकसंख्या वाढ हा प्रत्ययाकडनं कारण येतोय कुठल्याही समस्येला बदलापूरमधून, की लोकसंख्या वाढीमुळे ह्याच्यावर इफेक्ट येतोय. परंतु लोकसंख्या वाढी ही 15 वर्षामध्ये जशी दर वर्षाला किंवा दर 3 वर्षाला वाढते, त्यानुसार काही ज्या योजना, काही प्रकल्प हे अपडेट आपण केले पाहिजेत आणि ते वेळेत झाले तर त्याचं सोल्युशन त्यावेळेला आपल्याला मिळतं. पण ते जर लेट झाले तर मग त्यावेळेला आपल्याला समस्या मोठी होत जाते आणि एकदम समस्या मोठी झाल्यानंतर आपण त्याच्याकडे लक्ष देतो की आता याला काय करायला पाहिजे, आणि ते करण्यासाठी आपण सुरुवात केल्यानंतर ते प्रकल्प पूर्ण होणे आणि त्याचा उपयोग होणे यात खूप गॅप होते आणि त्यात प्रचंड नागरिकांचे हाल होतात. एक मी तुम्हाला आता पाण्याच्या योजनेबद्दल म्हणजे उल्हास नदीचा तुम्ही विषय घेतला तर उल्हास नदी ही बारमाही दक्षिण उत्तर वाहणारी आहे, 100 किलोमीटरची.
बरोबर.
आपल्याला भोज धरण जो तिकडे आहे आणि टाटाकडनं आपल्याला तो पाणी तिकडनं येतो, हा बारामाही असतो, असं पाणी कंटिन्यू चालू असतो. परंतु पावसाची नोंद ही सुद्धा बदलापूरमध्ये सर्वाधिक होते.
हा मुद्दा आहे. तर आपला मी तुम्हाला एक जुना इतिहास सांगेन. आता लोकांमध्ये चर्चा चालू झाली की पाण्याची कपात चालू झाली, पाण्याची समस्या आहे. जुनी लोक जी आता 70च्या वरची जी लोक आहेत त्यांच्या प्रत्येकाच्याच बोलण्यामध्ये की बदलापूरमध्ये पाणी कपात, तेव्हा तर 24 तास पाणी होतं, 16 तास पाणी होतं, आता 1-2 तासावर आल्यानंतर आता तुम्ही कपात चालू केलेली आहे, हे का? तर तुम्हाला मी सुरुवातीला सांगेन की 1923 ला आपला बॅरेज बनवण्यात आला, म्हणजे इंग्रजांच्या काळामध्ये. त्यावेळेला त्याची कॅपॅसिटी 13.50 दशलक्ष लिटर होती. त्याच्यानंतर तुम्ही म्हणाल 1952 मध्ये ती 27 दशलक्ष लिटर केली. 1975 मध्ये 36 दशलक्ष लिटर पर्यंत वाढवण्यात आली. बदलापूरमध्ये त्यानंतर म्हणजे लोकसंख्या जी 1972 ला आपल्या इथे MMRD region मध्ये बदलापूर, अंबरनाथ, उल्हासनगर, कल्याण आणि डोंबिवली आणि इतर पण शहर होते, पण हे जे मुख्य शहर जे कल्याणच्या अंडर होते त्यावेळेला बदलापूर, कुळगाव बदलापूर नगर परिषद ही सेपरेट नव्हती. 1972 नंतर लोकसंख्या एक MMRD region मध्ये बदलापूर आल्यामुळे ते लोकसंख्या एक वाढायला लागली. त्यानंतर मग 1986 साली परत 18 दशलक्ष लिटर चे फिल्ट्रेशन प्लांट म्हणजे जलशुद्धीकरण बॅरेजच्या या ठिकाणी अपडेट करण्यात आलं. त्यानंतर मध्ये जी गॅप झाली म्हणजे 1986 ते 2016 यामध्ये ह्या गॅपमुळे एक लोकसंख्या तर वाढत गेली, परंतु पाण्याकडे थोडं दुर्लक्ष करण्यात गेलं. त्यामध्ये तुम्ही म्हणाल तर एक 30 वर्षाची गॅप झाली. ती 30 वर्षाच्या गॅपमध्ये 2016ला अपडेशन आपण कुठलं केलं की दोन नगरोत्तम मधून बॅरेज या ठिकाणी 24 दशलक्ष लिटरचे क्षमतेचे जलशुद्धीकरण करण्यात आले. आणि एक आपलं खरवईला 7.20 दशलक्ष लिटरचे जलशुद्धीकरण केंद्र उभारण्यात आले.
बरोबर.
तर हा जो 2016 पर्यंत अपडेशन झालं, 2016 ते 2024 या दरम्यानमध्ये अपडेशन करण्याकरता प्रशासनाकडे पाठपुरावे सुरू झाले, परंतु त्यामध्ये जे आहे त्यामध्ये आपल्याला यश पाहिजे तेवढं मिळालं नाही. म्हणजे आपल्या MGP ला म्हणजे अंबरनाथ आणि बदलापूर आपलं दोन्ही एकच आहे. आज आपल्या नदीमधनं बदलापूर आणि अंबरनाथ करता टोटल 140 MLDचं आपल्याला मंजूर आरक्षण आहे. म्हणजे आता आपण म्हणायचं की बदलापूरला पाणी आपल्याला कुठून कुठून मिळतो, तर आपल्याला सर्वात पहिले आपल्याला बॅरेज धरण जे उल्हास नदीवर आहे त्याच्यामधून आपल्याला 140 दशलक्ष लिटर पाणी उचलायचं आपल्याला आरक्षण मंजूर आहे.
बरोबर.
त्यानंतर भोज धरण जे आहे त्याच्यामधून 6 दशलक्ष लिटर आहे. चिखलोली धरणामधून आपल्याला 6 दशलक्ष लिटर आहे.
MIDC मधून 20 MLDचं आपल्याला आरक्षण मंजूर आहे, म्हणजे रिझर्वेशन. आणि चिखलोली धरणाचं जे होतं त्यावेळेला भविष्यात आपल्याला 6 दशलक्ष लिटर पाणी उपलब्ध, असं टोटल 178चं आता प्रयोजन आपल्याकडे आहे.
मग आता हे एवढं लिटरचे पाण्याचं आपल्याकडे आहे प्रयोजन, तर ते उचलले जातं का तेवढं पाणी त्या धरणांमधून?
ऍक्च्युली आपल्या जे आता जे सोर्सेस अवेलेबल आहेत त्याच्यामध्ये आपल्याला 140 MLD बदलापूर आणि अंबरनाथ करतायत. तिथे बॅरेज मी तुम्हाला काय म्हटलं, 1923 सालचं बॅरेज आहे, त्याचं इन्फ्रास्ट्रक्चर तेवढं जुनं आहे.
बरोबर.
आज आपल्याला जे फिल्ट्रेशन तिथे जे करतात किंवा जे पाणी शुद्धीकरणाच्या ज्या प्रक्रिया आहेत त्या करण्याकरता 24 तास पंप चालवत आहेत. ज्या पंप 16 तास किंवा 20 तास चालवायचं त्या योजनेअंतर्गत असतं कुठल्याही पूर्ण ऑल ओव्हर कुठेही बघाल तर, म्हणजे तर त्यामध्ये आता ते 24 तास पंप चालवून पण त्यांना तेवढा 122 MLD ते 125 MLDच्या आसपास पाणी त्यांना उपलब्ध होत आहे. पण ते कोणाला फक्त बदलापूर करता नाहीये, ते बदलापूर आणि अंबरनाथ करताय असं.
अंबरनाथ पण आहे. सर, सध्या बदलापूर शहरामध्ये जलकुंभांची संख्या किती आहे?
आता आपल्या बदलापूरमध्ये जलकुंभ आता आपल्याकडे टोटल 28.8 दशलक्ष लिटरचे अवेलेबल आहेत. म्हणजे आपल्या बघायचं तर खरवई, गांधी चौक, माडा, शिरगाव, त्याच्यानंतर तुमचं कीर्तीस पोलीस स्टेशन, त्यानंतर पनवेलकर इस्टेट जवळ, बॅरेज जवळ, त्याच्यानंतर असे टोटल आपल्याला 28.5 दशलक्ष लिटरचे आपले अवेलेबल आहेत. ते काय होतात, भरतात, परत रिकामे केल्यानंतर परत ते भरले जातात. म्हणजे आपण म्हणायचं तर आपल्याला 28.5 दशलक्ष लिटर पाणी एवढंच नाही, ते परत ते भरले जातात. म्हणजे आणि त्यानंतर ते जलकुंभ आता जे नवीन मंजूर जे झालेले आहेत त्यांची पण कामं चालू आहेत, ती पण होतील. म्हणजे एक 15 लाख लिटर म्हणजे 1.5 MLD ते 2 MLD एवढेच असतात. झालं झालं तर 2.5 MLD म्हणजे 25 लाख लिटरचे किंवा 35 लाख लिटर मॅक्स बनवतात.
बरोबर.
तर आता त्यानंतर आपल्याकडे 2022च्या जेव्हा अमृत योजना आपली जी केंद्र शासनाकडे मंजुरी करता गेली अंबरनाथ आणि बदलापूरची, म्हणजे लोकसंख्या वाढीनुसार त्यांनी ठराव आपल्या MGPनी म्हणजे पंतप्रधान मोदीजींच्या याच्यानुसार अमृत 2 योजना ही पूर्ण देशामध्ये लागू करण्यात आली. जिथे ते नदी आहे तर आपली उल्हास नदीचा त्यात समावेश होता. अंबरनाथ करता 2,60,000 आणि बदलापूर करता 260 कोटी आणि अंबरनाथ करता 252 कोटीची. ह्या दोन्ही योजना 2022 मध्ये तांत्रिक यांना प्रशासकीय मान्यता मिळाली. त्यानंतर ही योजना केंद्राकडे गेल्यानंतर अंबरनाथची योजना ही मंजूर झाली, परंतु बदलापूरची योजना ही 2022 ला मंजूर झाली नाही. इथे या ठिकाणी आपलं बदलापूरचं थोडं टेन्शन वाढलं म्हणजे पाण्याविषयाचं.
बरोबर.
पण त्यानंतर मग त्यावेळेला टाक्यांचाही जे मंत्री आहेत, म्हणजे पाणी पुरवठा मंत्री, टाक्यांसाठी त्यांच्याकडे MGB कडनं स्टोरेज कॅपॅसिटी वाढवण्यासाठी एक प्रस्ताव देण्यात आला. या प्रस्तावाची मागणी त्यांनी 12 म्हणजे जुलैच्या आधी त्यांनी 2023 ला मागणी केली की आमची इथे जलकुंभाची गरज आहे, कारण जे जे उंच भाग आहेत आणि जिथं डेव्हलपमेंट होते, मग त्याच्यामध्ये त्यांनी एक कार्मेल, कीर्ती पोलीस, कोणार्क गार्डन, त्याच्यानंतर तुमचं आमराई हे विभाग आणि 2 सर्वोदय नगर आणि हे अंबरनाथसाठी 2, असं टोटल जो पूर्ण टेंडर होता तो 18,78,13,041. यामध्ये बदलापूर करता 7 MLD पाण्याचे जलकुंभ व अंबरनाथ करता 3.6 MLD चे जलकुंभ, म्हणजे 1 MLD is equal to 10 lakh litre, हे लक्षात ठेवा. म्हणजे आपल्या ते जलकुंभाचे टेंडर निघालं 12 जुलै 2023 ला, परंतु हा टेंडर निघाल्यावर एक त्यावेळेलाही प्रॉब्लेम झाला एक आपला, की त्यावेळेला हा टेंडर निघाल्यानंतर रिटर्न गेला, मग तो काहीतरी टेक्निकल रिझन किंवा पैशाचा अभाव असावा.
बरोबर.
मग त्यानंतर पुन्हा तो टेंडर इश्यू करण्यात आला आणि आता जे जलकुंभ आपण बघतोय त्याचमधले जलकुंभ आज ते होत आहे.
बरोबर.
आणि यानंतर आपण तुम्ही म्हणताय की आता आपल्या बदलापूरमध्ये जे नदी जवळ आहे, बारवी धरण आहे, पाऊसही भरपूर पडतोय, परंतु पाणी बदलापूरकरांना का मिळत नाही हा तुमचा प्रश्न आहे.
बरोबर. नाही. बरोबर.
तर या संदर्भात मी नक्कीच सुद्धा यात पाठपुरावा केला की ह्यामध्ये आपलं फिल्ट्रेशन कॅपॅसिटी किती आहे किंवा फिल्टर जे प्रोसेस होतात 8-9 प्रोसेस आहेत, त्या संदर्भात मी त्यांना विचारलं तर त्यांचा 24 तास ते पंप चालवत आहेत. ते 24 तास पंप चालवल्यानंतर ज्यांना जो आउटपुट पाहिजे की त्याच्यामध्ये पण कमीत कमी 8 ते 9 MLD पाण्याचं शॉर्टेज त्याच्यामध्ये कमी येतोय. याच्यामध्ये फिल्ट्रेशन जरी 122 ते 124 MLDचं झालं तर हे पाणी फिल्ट्रेशन प्रोसेस नंतर ज्या जलकुंभामध्ये जातं आणि जलकुंभामधून नागरिकांपर्यंत पोहोचतं त्यात 30% लिकेज आहे. या 30% लिकेजचा प्रॉब्लेम आज बदलापूरकरांना खूप मोठा चुकवावा लागतोय. म्हणजे एक आपण बघितलं तर एक 20% जनता त्यामध्ये त्या पाण्यामध्ये पाणी सगळ्यांना पोचलं असतं, परंतु ते लिकेजेस कारण जुन्या पाईपलाईन आहेत आणि काय काय त्याच्यावर 2 ते 3 वेळा कॉन्क्रीट रोड झालेले आहेत, त्यामुळे ते शोधणं हे MGP तेवढी त्यात सक्सेस होत नाहीये. प्रयत्न करतात, जिथे कंप्लेंट येतात तिथे करतात.
त्याच्यानंतर आता नवीन एक मुद्दा आपला आलेला आहे आता की सर्व म्हणतायत की बदलापूरमध्ये पाणी कपात कधीच नव्हती.
बरोबर.
आज बदलापूरमध्ये पाणी कपात का करायला लागते? तर प्रत्येकाच्या मनात एक येतो की पावसाळ्यामध्ये पाणी कपात का? पावसाळ्याला पाणी तर नदीला भरपूर आहे. परंतु त्या संदर्भात मी MGP यांच्याशी चर्चा केली, तर त्यावेळेला मी सदर विषय त्यांना सांगितलं की तुम्ही कपात करू नका. आणि आता सण पण आले होते त्यावेळेला, गणपती होते, आता पुढे दिवाळी येईल, नवरात्र येईल, तर प्रत्येक ठिकाणी शॉर्टेज पाण्याचा, आणि ते म्हणतात की हे रद्द केलं पाहिजे. तर त्या संदर्भात मी याचं जल आपलं जे नरिमन पॉईंटचं ऑफिस आहे याचं MGPचं, त्यांना या सांगितलं की यार बदलापूरमध्ये आमची ते असं असं कपात सुरू केले.
बरोबर.
तर त्या संदर्भात त्यांनी आपलं अंबरनाथचं जे मेन डिव्हिजन आहे त्यांना कळवलं की या संदर्भात तुम्ही तुमचं हे सादर करा की तुम्ही असं का करताय, बदलापूर अंबरनाथ करता पाणी कपात. तर त्यानंतर मग त्यांच्या माहितीनुसार त्यांनी मला एक पत्रक देण्यात आलं त्यांच्याकडनं की त्यांनी सांगितलं की आपल्या इथे 12 ते 20 दशलक्ष लिटर फिल्ट्रेशन कॅपॅसिटी ही कमी झालेली आहे, कारण की गढूळ पाणी भरपूर येतं, हे त्यांनी उत्तर दिलं. आणि रोजच्या याच्यामध्ये त्यांनी एक सांगितलं की आता झपाट्याने विकास होतोय, पाण्याचं डिमांड खूप वाढतोय. आज त्यांनी ते पण 27,000 आपले कलेक्शन आहेत, त्याच्यामध्ये 500 अजून अर्ज त्यांच्याकडे आलेले आहेत की आम्हाला कनेक्शन द्या, परंतु ते 500 त्यांनी पेंडिंग ठेवलेत. या 500 जर पाणी द्यायचं असेल तर आपल्याला मिनिमम 2.5 MLD म्हणजे आपल्याला 25 लाख लिटर पाणी हा एक्स्ट्रा लागणार की त्यांना देण्याकरता, पण त्यांनी ते पेंडिंग ठेवलेलं आहे. दुसरा विषय की फिल्ट्रेशनच्या बाबतीत तुम्ही म्हणाल की नदीतून पाणी एवढं येतंय, पावसाचं पाणी एवढं पडतंय, परंतु हे पाणी आपण डायरेक्टली त्यांना देऊ नाही शकत. आज पाण्याच्या बाबतीत मी सांगेन की सर्वात चांगलं पाण्याची टेस्ट ही आपल्या बदलापूर अंबरनाथची. तुम्ही कुठलंही पाणी प्या, MIDCचं कोणतंही घ्या, परंतु आपल्या बदलापूरच्या MGPचं पाणी, कारण की त्यांच्यामधल्या ज्या प्रोसेस, मी स्वतः तिकडे जाऊन आलो, त्या ठिकाणी जलशुद्धीकरण प्रकल्प कसं ऑपरेटिंग असतं त्या बाबतीत मी सर्वात पहिले त्यांची प्रोसेस म्हणजे आपल्या नदीमध्ये आपण बघतोय की जनावरांचे अवशेष वगैरे असतात, कपडे, लाकडं, त्याच्यानंतर अनेक मोठ्या मोठ्या वस्तू नदीमधनं वाहत असतात. तोच पाणी ते नदीमधून आपल्या बॅरेजमध्ये घेतात, त्याच्यामध्ये ते जाळीमधनं ते पाणी पास होतं, म्हणजे मोठ्या वस्तू त्यामध्ये बाजूला होतात. त्याच्यानंतर आतमध्ये गेल्यानंतर त्या पाण्याला ते पाणी एअरद्वारे, म्हणजे एअर पंप असतात, ते एअरेशन देऊन ते पाणी मोकळं केलं जातं की त्याच्यामधले जे काय घटक आहेत दुसरे ते मोकळे व्हावे. ते केल्यानंतर आपण पाणी शुद्ध करण्यासाठी आपण पहिल्यापासून आपण बघतो की तुरटी टाकतात, तुरटी, ती तुरटी त्यात टाकली जाते.
तुरटे टाक.
तुरटी म्हणजे केमिकल असते पकडतात त्याला, आपण तुरटी म्हणतो त्याला. त्यानंतर ती तुरटी त्यात टाकल्यानंतर ते पाणी मिक्स केलं जातं, म्हणजे त्याच्यामध्ये मिक्सर असतो, त्या मिक्सरद्वारे ते पाणी मिक्स केलं जातं. ते पाणी मिक्स केल्यानंतर तुरटीचे जे पार्टिकल असतात त्याला ते कण चिटकून ते जे आपण सायन्समध्ये आपण शाळेमध्ये शिकलो असून की पाणी शुद्ध त्रुटीमुळे कसं होतं, तर त्याच्यामधले जे कण्स असतात, जे आपल्याला हार्मफुल असतात, ते त्या तुरटीच्या चिटकतात आणि त्याचं वजन वाढतं. मग त्यानंतर पुढची टँक आहे, हे सगळं तुम्हाला बघायला भेटेल बॅरेजला. पुढे टँक असते, त्या टँकमध्ये पाणी ते जातं आणि टँकला एक असं खाली ते जड कण खाली राहतात आणि वरचा जो पाणी आहे तो परत दुसऱ्या पुढच्या याच्यामध्ये जातो.
बरोबर.
त्याला एक टँक असते, त्या टँकमध्ये गेल्यानंतर मग ते परत फिल्ट्रेशन चालू होतं. फिल्ट्रेशन केल्यानंतर क्लोरीन ऍड करतात, क्लोरीनचे टॅप किंवा लिक्विड, आणि त्यानंतर क्लोरीन आणि फिल्ट्रेशन यामध्ये पाणी ते ढवळलं जातं आणि मग त्यानंतर क्लोरीनमुळे त्या पाण्यामधलं जे हार्मफुल जे रसायन किंवा जे कण असतील ते सगळे त्यातनं रिमूव्ह केले जातात आणि याच्यानंतर ते पाणी ते पुढे प्रोसेसला तुमच्या टँकमध्ये जातं. टँकमध्ये जायच्या आधी त्याची गुणवत्ता चेक केली जाते. हे प्रोसेस पूर्णपणे ते फॉलो केलं जाते. मी बघितलं, जर त्याच्यामध्ये त्यांची क्षारता, त्याची गुणवत्ता जी आहे ती केल्यानंतर ती टँकमध्ये जातात. जर ह्याचा लोड आला तर त्यावेळेला गढूळ पाणी जर त्यांनी हे पूर्णपणे जर केलं नाही, म्हणजे शुद्ध केलं नाही, तर तो जो पिरियड आहे मधला त्यामध्ये पाणी ते घेऊन डायरेक्ट थ्रो करू शकतात, मग ते आपल्या शरीराला हार्मफुल आहे. त्याच्यानंतर ह्या सगळ्या प्रोसेसमध्ये आता आपण बघितलं की स्क्रीनिंग बघितलं, एअरेशन बघितलं, त्याच्यानंतर तुरटी टाकणं, त्याच्यानंतर मिक्सर, त्याच्यानंतर टँकमध्ये जाणं, फिल्ट्रेशन, क्लोरिनेशन, या मध्ये जर लाईट गेली तर ते त्यांनी एक मुद्दा दिला का लाईट गेल्यानंतर हे सगळं ठप्प, म्हणजे ती पूर्णपणे विजेवर चालणारी प्रक्रिया जी आहे यामध्ये वीज प्रवाह खंडित झाला तर ह्याला त्यांना जो फिल्ट्रेशन 22-24 तास पंप चालतो त्यामध्ये ती गॅप निर्माण होते.
<laughs> बरोबर. म्हणून पाणी टंचाई होऊ शकते.
पाणी टंचाई ही पावसाळ्यामध्ये त्यांनी कपात सुरू केली की प्युअर पाणी बदलापूरकरांना गेलं पाहिजे.
बरं. म्हणजे एकंदरीत जर बघत असाल तर कुठेतरी यातला महावितरण देखील जबाबदार आहे, कारण त्यांनी वारंवार लाईट जर घालवली तर यांचे जे पंप आहेत ते देखील 24 तास चालू शकणार नाही आणि जलशुद्धीकरणाच्या प्रक्रियेला उशीर होत
बरोबर बरोबर. महावितरण हे मुद्दामून कधी लाईट घालवणार नाही. महावितरण पण भंगार झालंय, जे सगळं जुनं आहे. जुनं असल्यामुळे तारा तुटणे, पोल गंजणे, लोकसंख्येच्या वाढीनुसार डिमांड वाढल्यामुळे तिथे डिओ खराब होतात, ट्रान्सफॉर्मर खराब होतात, तर त्यांचं पण ते जुनंच झालंय सिस्टीम.
बरं.
जसं 100 वर्षापूर्वीचं आपलं बॅरेज, तसं महावितरणाचं पण ते सगळं जुनं झालेलं आहे सगळं ते.
सर, या सगळ्यांवरती काही उपाय काढू शकतो का आपण?
नक्कीच यामध्ये आता तुम्हाला सांगू की बदलापूरमध्ये आत्ताच्या त्यांनी उपाय म्हणजे असं की 2021 ला प्रशासनाने अमृत योजनेअंतर्गत मागणी केली, 2022 ला त्यांनी आपली नाम आपली मंजूर झाली नाही, अंबरनाथची झाली. यानंतर त्यांनी नगरोत्तम मधून 260 कोटीची योजना मंजूर केली. नक्कीच आपल्या बदलापूर करता ही आनंदाची बाब की सगळ्यांनी तेव्हा न्यूज बघितल्या, पाणी प्रश्न मिटणार, पाणी समस्या मिटली, पण ती कधी मिटणार आहे ते प्रत्यक्ष त्याचं टेंडर निघेल.
कधी
टेंडर निघाल्यानंतर त्या 72 किलोमीटरच्या पाईपलाईन, 11 जलकुंभ आणि त्याच्यानंतर ते पाणी सर्वीकडे ट्रान्सफर होणार त्या याच्यानुसार, परंतु ते सुरू केल्यानंतर 2.5 ते 3 वर्ष लागतील. पाणी समस्या आता सुरू झालेली आहे, त्याच्यावर उपाय एकच की आत्ताच्या कंडिशनला आपण कुठनंही म्हणजे जे 2022 आणि 23च्या नुसार आपल्याला 2.5 MLDचं शॉर्टेज होतं, 2025 आलं तर त्याच्या शॉर्टेजमध्ये आता वाढ झालेली आहे. म्हणजे जे 100% लोकांना मिळायला पाहिजे पाणी, त्यावेळेला 20% गॅप होती, ती गॅप अजून वाढली की अजून लोकांना पाणी देऊ शकत नाही ते. म्हणजे MGPने ठरवलं समज लिकेज असेल तर ते काढून पाणी व्यवस्थित होईल किंवा वॉलद्वारे ते ट्रान्सफर करतील, पण पाणी कोणाचं तरी कोणाला तरी फिरवायला लागणार, नवीन पाणी हे उपलब्ध नाही.
अगदी बरोबर. नाही. एकंदरीत सर्व विषयांवर जे आपण आज चर्चा केलेली आहे, आता पाणी टंचाई का होते याच्यावरती खोलवर जे आपल्याला मार्गदर्शन केलंय समाजसेवक हर्षद भोपी सर यांनी. तुम्हाला हे जे विषय आहे ते माहिती होते का? यामधला सगळ्यात महत्वाचा विषय म्हणजे मला तर हाच वाटला की ही जी प्रोसेस आहे ती अगदी योग्य आहे त्यांची. 24 तास पंप जो आहे तो चालतो, परंतु मध्येच जर वीज गेली तर ती प्रक्रियेला उशीर होतो आणि त्यामुळे बदलापूरकरांना जे आहे जास्त प्रमाणामध्ये पाणी टंचाईची समस्या उद्भवावी लागते.
बरोबर. आता जाता जाता मी तुम्हाला एवढं एक सांगेन की आज MGP कडे मी यावर सोल्युशन म्हणजे आता बोललो, आता आपल्याला शॉर्टेज तर झालेलं आहे आणि नवीन पाणी उपलब्ध करण्याकरता आपल्याला 5 MLD ते 7.5 MLD आणि जर योजना आपली टेंडर लेट झालं आणि काम लेट होत असेल तर आपल्याला मिनिमम 50 लाख लिटर पाणी हे उपलब्ध 2.5 वर्षासाठी करावं लागेल.
हा, बरोबर. अरे
कारण की तुम्ही बघाल आता चिखलोलीला डेव्हलपमेंट सुरू होणार स्टेशन झाल्यानंतर, तसंच आपले जे बाह्य जे इकडचं परिसर आहे, शिरगाव असो किंवा जुएली असो, ज्या ठिकाणी आता इंटरचेंजचं काम, हा मुद्दा मी नेहमी घेणार, कारण की तो जो हायवे बनणार आहे आणि तिथे जी डेव्हलपमेंट होणार आहे त्यावेळेला पण पाण्याची समस्या वाढणार.
बरोबर.
बदलापूर जसं डेव्हलप, इथे लोकसंख्या समज 3 लाख असेल तर 1.5 लाख लोकसंख्या तिथे लवकर वाढणार आहे.
बरोबर.
तर त्यावेळेला आपल्याला पाणी टंचाई ही नगरपालिका हद्दीमध्ये होणारच. तर ती योजना झाल्यानंतर आपण अजून एक त्यांना सांगू शकतो की आज जी BMC ची योजना आहे, BMC यांना नदी नाहीये, यांना पाणी तलावामध्ये असतं. तसं बदलापूरमध्ये आपले जे नदीमधलं पावसाळ्याचं जे पाणी असतं, पावसाळ्याच्या पाण्यावर आपल्याला जसं 140 MLDचं बंधन आहे, तसं जे पावसाचं पाणी जे नदीमधून वाहतं ना त्याच्यावर कोणतं रिस्ट्रिक्शन नाही. किंवा आपलं जे पाणी डोंगरावरून वगैरे वाहतं, हे पाणी आपण कुठल्या तरी तलावांमध्ये मोठ्या प्रमाणात जर स्टोरेज केलं आणि तिथनं ते फिल्टर करून, म्हणजे जी प्रोसेस आपण म्हणतो शुद्धीकरणाची, ती करून, किंवा त्याच्या एवढ्या पिण्याच्या पाण्या एवढ्या प्रोसेस नाही केल्या, परंतु वापराचं पाणी म्हणजे MGPने आपल्याला पिण्याचं पाणी दिलं शुद्ध करून, म्हणजे इतर पाणी जे लागतं धुणं भांडी करण्यासाठी किंवा कपडे किंवा गार्डनसाठी, तर ह्या ज्या कॉम्प्लेक्स आहेत किंवा काय त्यांना ते पाणी आपण वापरासाठी देऊ शकतो. आणि एक आपण बघतोय की आपण पूर्णपणे पिण्याचं पाणी जे शुद्ध करतो ते पाणी आपण सगळ्या घरकामाला वापरतोय. तर तिथे प्रत्येक बिल्डिंगमध्ये एक तुमचं रेन वॉटर हार्वेस्टिंग म्हणा किंवा तुमचं भूजल साठा, ज्याच्यामधून आपण कूपनलिका म्हणजे हापशी ज्या म्हणतो आपण खूप त्या पाहिजे, तिथनं पाणी इतर कामांसाठी तुम्ही वापरू शकतो.
नक्कीच.
त्याच्यानंतर आपले जे जलस्रोत आहेत, तलाव ऑलरेडी आहेत, विहिरी आहेत, याच्यामधनं पाणी आपण इतर कामांसाठी घ्या. आणि शेवटचं तुम्हाला एक सांगेन की आज बदलापूरमध्ये 140 MLD पैकी 70 MLD पाणी बदलापूर करताय. पिण्याकरता माणूस जास्तीत जास्त पर दिवसाला 6 ते मॅक्झिमम 6 ते 7 लिटर, पण 3 लिटरच माणूस पितो आणि जेवणा बिवणाकरता पाणी लागतं ते. परंतु इतर जे पाणी आहे ते इतर कामांसाठी पण आपण ते शुद्ध केलेलं पाणीच वापरतोय. आज बिल्डिंगमध्ये आपण समस्या बघतो की टँकर ह्याला आपण टँकर हे कशासाठी की इतर जे त्यांना पाणी आहे त्याला दुसरी लाईन असावी की दुसऱ्या ज्या आपल्या मूलभूत गरज पाणी पिण्याची सोडून दुसऱ्या कामांसाठी तुम्ही जो पाणी आहे त्याला तुम्ही अदर सोर्स पाहिजे की त्या सोर्समध्ये तुम्ही तिथे पाणी स्टोरेज केलं पाहिजे कुठलं.
नक्कीच. नक्की.
आणि जे आपलं आता सांडपाणी जातोय, एक मुद्दा असा आहे की सांडपाणी जे आपलं जातंय STP plant हे सुद्धा कंप्लीट झाले पाहिजे होते. आज STP plant जर आपले कंप्लीट झाले असते, आज बघा 70 MLD पैकी पाणी 1-2% पाणी पिण्यासाठी वापरतो, बाकी पूर्ण गटारांमधून नाल्यांमधून ते नदीमध्ये जातं. तर नदीच्या इथे जे आता फिल्ट्रेशन प्लांट आपले होतील STP म्हणजे ट्रीटमेंट प्लांट, तर त्याच्यामधनं पाणी तो रियूज साठी आपण वापरू शकतो, जो बांधकामासाठी, गार्डनसाठी किंवा वॉशिंग सेंटरसाठी तुमच्या असो किंवा नगरपालिकेचे कुठले रोड जोडण्यासाठी असो किंवा बिल्डिंगच्या राहणाऱ्यांकरता इतर कामांसाठी, तर तो एक पर्याय आपल्याला आहे.
नक्कीच. नक्कीच.
त्याच्यानंतर आत्ताच्या कंडिशनला मी म्हणून तात्काळ तुम्ही काय म्हणजे आता हे मेंटेनन्स डिपार्टमेंट आहे, तर मेंटेनन्स डिपार्टमेंटकडनं मला आता ज्या ह्यांनी म्हणजे जे आता तुमच्या समस्या पूर्ण बदलापूरमध्ये आता पाण्याच्या येत आहेत, जुन्या पाईपलाईन काही ठिकाणी तुटतात, काही गंजल्यामुळे ते लिकेज होतात, तर त्या बाबतीत तुम्ही जीवन इथे जे MGPचं ऑफिस आहे बेलवली किंवा मग तुमचं गांधी चौकातलं, तर तिथे जाऊन तुम्ही त्यांना कळवा की आज आमच्या इथे पाणी येत नाही. तर पाणी न येण्याला दोन कारणं की तुमच्या इथे जो पाईपलाईन आलेली आहे ती कुठेतरी लिकेज असू शकते किंवा तुमच्या इथे जे वॉल्स लावलेले आहेत आज त्यांनी पूर्ण पाणी म्हणजे जी जुनी पाईपलाईन जी मेन होती तिथून पाणी जो शेवटपर्यंत येत होता म्हणजे बदलापूरच्या रमेशवाडी ते कात्रप किंवा तुमचं तिथून ते आपल्या शिरगावपर्यंत किंवा बदलापूर वेस्टला इथून ते सोनवली एरंजाड, त्या पाईपलाईनला खूप सब कनेक्शन आले. सब कनेक्शन आल्यानंतर पाणी एकदम सोडलं की सगळ्यांना ते डिवाइड होतं, पण शेवटच्या घटकापर्यंत पाणी पोचताना शेवटच्या घटकाला पाणी ते प्रेशरने मिळत नाही. तर यावर पण आपण त्यांना रिक्वेस्ट केली आहे की जे जे बाह्य आपले जे आहेत म्हणजे शिरगाव, मानकिली, जुएली, बदलापूर गावातली उंच भाग या ठिकाणी पाणी ते पोचण्याकरता तुम्ही तिथे 15 ते 20 लिटरच्या टाक्या ठेवा की जेव्हा तुमचं पाणी एक्सेस म्हणजे रात्री ओव्हरफ्लो होतो ते पाणी तुम्ही बूस्टर पंप लावा. हे पाणी डायरेक्ट जाणार नाही, कारण की मध्ये एवढे सब कनेक्शन आहे, तर ते पाणी तिथे पोहोचण्याकरता तिथे बूस्टर पंप जर लावले तर पाणी त्या फोर्सनी तिथे जाईल, स्टोरेज होईल आणि त्या एरियामध्ये पिण्याच्या पाण्याची समस्या त्यांना होणार नाही. आणि त्यांनी आपल्याला पूर्ण नंबर दिलेले आहेत सर्व जे म्हणजे ईस्ट आणि वेस्टचे 47 वॉर्डांमधले जे वॉलमन आहेत. आज पूर्णपणे पाणी आपल्याला पोहोचवण्याची जिम्मेदारी जी आहे, पाणी कमी डिमांड जास्त, परंतु आज जे पूर्ण कसरत चालू आहे ती ह्या लोकांची, म्हणजे हे जे वॉलमॅन आहेत आणि जे इंजिनियर आज पाणी कसा प्रत्येकाला मिळावा यासाठी त्यांची दिवसभराची धावपळ ही लोक करतायत. यांचे नंबर आपण त्यांच्याकडनं घेतलेत. सगळ्या नागरिकांनी आपल्या एरियामध्ये पाणी येत नसेल तर यांना आपल्या ग्रुपमध्ये ऍड करा आणि त्यांच्याकडनं त्यावेळेस आपल्या पाण्याचा टायमिंग मागून घ्या. थोडं त्यांनाही तुम्ही ऍडजस्ट केलं पाहिजे. तुम्हाला मी वस्तुस्थिती पूर्ण पाण्याची सांगितलेली आहे, त्या नंबरवर कॉल करून की पाणी आमचं कोणत्या वेळेला येईल, हे नंबर तुम्हाला मी आपल्या ह्याच्यामध्ये हा ते नंबर तुम्हाला देतो.
नक्कीच देऊया डिस्क्रिप्शन.
आणि अधिकाऱ्यांना एक सांगितलेलं आहे की तुम्ही पाणी समस्या आल्यानंतर तुम्ही त्याची दखल घेऊन तिथे जर पाईपलाईन गंजली असेल किंवा पाईप तुटली असेल तर त्यानुसार तुम्ही ते चेकिंग करा आणि पाण्याची गुणवत्ता जर कुठे येत नसेल तर तो पाणी तुम्ही स्टोअर करून तो पाणी द्या. पाण्याची गुणवत्ता कधी येणार नाही, तुमच्या घरची लाईन जर गटारातून असेल तर गटारातनं ते पाणी तुमच्या नळावाटे येणार. दुसरं की जर पूर्ण लाईन गंजली असेल तर तुमच्या पूर्ण एरियामध्ये ते गढूळ पाणी येणार. तर हेच सोल्युशन तुम्ही त्यांच्याकडनं घ्या. आणि एक जागृत नागरिक म्हणून तुम्ही MGP ला कोऑर्डिनेट केला पाहिजे. आणि प्रशासनाला एकच विनंती असेल की लवकरात लवकर 10 MLD पाणी हे उपलब्ध झालं पाहिजे. मध्ये काहीतरी 5 MLD पाण्याकरता 13 कोटीला मोजण्याची काहीतरी सांगितलं होतं MIDC ने, तर हा सोल्युशन सध्या आहे. पाणी नगरपालिकेने यामध्ये इंटरेस्ट घेऊन ते करावं आणि नगरोत्तम अंतर्गत जी आपली योजना आहे तिचा लवकरात लवकर टेंडर हा झाला पाहिजे, एवढंच मी तुम्हाला सांगेन.
ठीक.
नमस्कार.
तुमच्या सुद्धा अशाच काही प्रतिक्रिया असतील पाण्यासंदर्भात तर आम्हाला कमेंट सेक्शनच्या माध्यमातून नक्कीच करत चला. बघत राहा आपले बदलापूर. स्वप्नालीसह आजची मुलाखत तुम्हाला कशी वाटली आम्हाला नक्कीच सांगा. धन्यवाद.